तिरवंडी येथील उत्खननाबाबत आधुनिक लहुजी सेनेचे हलगीनाद आंदोलन. मौजे तिरवंडी, तालुका माळशिरस या ठिकाणी तिरवंडी उंबरे दहिगाव रोड नजीक तिरवंडी हद्दीत असणाऱ्या खडी क्रेशरधारक यांनी अवैधरित्या गौण खनिज उत्खनन केले आहे व सुरूही आहे. ओढा परिसर क्षेत्रात मनगटशाहीचा व दंडलशाहीचा वापर करत मोठ्या प्रमाणात उत्खनन सुरू आहे. माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांनी या ठिकाणी उत्खनन करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा अल्पमुदत परवाना आदेश दिलेला नाही. त्या ठिकाणावरून विनापरवाना हजारो ब्रास दगड उत्खनन करण्यात आलंय. अवैध गौण खनिज उत्खननाशी निगडीत प्रचलित अधिनियम भारत सरकार व महाराष्ट्र शासन खाण व खनिज विकास व विनियम महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम अठ्ठेचाळीस तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम व शासन निर्णय परिपत्रकाचे काटेकोर अवलोकन करून कारवाई होणं गरजेचं आहे. तसेच संबंधित खडी क्रेशर धारक यांच्याकडून शासनाला मिळणारा कोट्यावधी महसूल बुडवण्याच्या मार्गावर आहे. तरी संबंधित उत्खननाचा त्वरित पंचनामा करून संबंधित खडी क्रेशर धारकावर दंडात्मक कारवाई करून फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावेत. या मागणीसाठी उपविभागीय अधिकारी माळशिरस विभाग अकलूज यांच्या कार्यालयासमोर आधुनिक लहुजी सेना संस्थापक अध्यक्षा श्रीमती नगिनाताई सोमनाथ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तीव्र स्वरूपात हलगीनाद आंदोलन करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी यांनी आंदोलनाची दखल घेत तहसीलदार संबंधित निवेदनाच्या अनुषंगाने आदेश दिले.